नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता आमच्याकडे येणार आहेत पाहुणे, ते जवळपास आलेले आहे सिन्नरमध्ये आणि माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, फक्त आंबारस बाकी आहे. तर आंबे घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत बाहेर आणि मी काय जेवणात काय काय बनवलेलं आहे ते एकदा तुम्हाला दाखवते आणि माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. छान अशी मी वांग्याची भाजी केलेली आहे. इकडे मी चपात्या करून ठेवलेल्या आहेत. इकडे साबुदाण्याची खिचडी केलेली आहे. इकडे साबुदाण्याच्या खिचडीसोबत झिरकं बनवलेलं आहे आणि इकडे मी भात लावलेला आहे. तर असं माझं बनवून झालेलं आहे. आत्ता चाललेलो आहोत आंबे आणायला, आंबारस करते आणि मग नंतर भेटू आपण. चलो बाय.
रस रस कर. नाही, तो ना, तो नको. काय किलो आहे? काय आंबे तू घ्यायचे आणि पैसे मी द्यायचे का?
मालक तुम्ही, मी थोडी मालक आहे.
मग घेते कशाला?
खायला पैसे तुम्ही द्या, खाते. आंबे घेऊन झालेत, आता घरी जाते, रस बनवते. तोपर्यंत आम्हाला घरी जाईपर्यंत शक्यतो ते येतील पण, कारण जवळ आलेले होते ना खूप. तर चला बाय. फ्रेंड्स, तर आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मी मध्ये काही शूट केलंच नाही, कारण पाहुणे वगैरे आले, जेवण झालं छान सर्वांचं आणि अचानकच माझा भाऊ आणि त्याचा फ्रेंड दोघे पण आले. मग ते पण आमच्यासोबत, त्यांचं पण जेवण वगैरे झालं आणि त्या ताईंना आम्ही प्लॉट दाखवायला गेलो होतो, तर प्लॉट वगैरे बघून आलो, थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या, हळदी कुंकू घेतला आणि नंतर त्या गेल्यात. आणि नंतर मी खरोखर खूप थकलेले होते, तर मग मी झोपून घेतलं. अजून मला भांडी घासायची बाकी आहे, पण वीरला जायचं आहे 6:30 वाजता ॲबॅकसच्या क्लासला. तर त्याचे झेरॉक्स जे मारलेले होते ते पूर्ण संपलेले आहेत, तर म्हणून मी पुन्हा झेरॉक्स मारायला चाललेलो आहोत आम्ही, कारण त्याचा आता 18 तारखेला पेपर आहे, टेस्ट आहे आणि टेस्टसाठी त्याला ती रिव्हिजन झालीच पाहिजे, प्रॅक्टिस. 5 मिनटामध्ये काहीतरी 101 क्वेश्चन सॉल्व्ह झाले पाहिजे, तर त्यासाठी. आणि इकडे कोण आलेलं आहे? आणि इकडे श्रूबेबीची झोप झालेली आहे आणि श्रूबेबी केश विंचरून आलेली आहे. केश विंचरले बाबांनी तुझे? बाबांनी केश विंचरले. ओ ओहो ओहो, अशो अशो असे करायचे काय तुला? काळे दिसतंय तुम्ही, काळे.
तर आता आम्ही चाललोय आणि ताईंचा फोन आला होता. ताई बोलल्या की तुमच्यासाठी मी दही देते, दही घ्यायला खाली या. तर आम्ही बोललो आता आम्ही झेरॉक्स मारायला चाललोय, तर तुम्ही आम्हाला तिथेच भेटा. मग आम्ही दही पण घेऊन येतो आणि झेरॉक्स पण मारून येतो. तर मागच्या वेळेस ताईंनी दही दिलं होतं, तर ते दही एक नंबर होतं. वीरला 6:30ला आहे बाबा. तर आम्ही जातो, उशीर होतोय खूप जास्त. पुन्हा उशीर झाला की काही 7:15पर्यंतच आहे, त्याच्यामुळे आम्हाला लवकर यावं लागेल. चला बाय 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 बाबा बाय.
Bye bye.
आ, माझा पाय गुतला ना बाबा.
चिमटून कशी तू सुधारायची? जेव्हा बघा तेव्हा व्हिडिओ, जेव्हा बाबा सारखा तो मोबाईल हातात, हा व्हिडिओ बनव, तो व्हिडिओ बनव. हा काय करावा तुला?
काय म्हटले? काय म्हटले?
मा लक्ष लागतं का तुझं?
बाबांना सांग, बाबांना सांग काय चाललंय बाबा तुमच्या.
धर, लाव लाव पटकन.
लावा, धरा धरा ना बाबा, बाबा धरा बाबा.
अरे वैताग आणलाय. आम्ही चाललो.
नाटकी करताय तुमच्या समोर. चलो बाई.
माझी काळजी कधीपासून करायला लागली?
तुमची काळजी कशी, तुमची काळजी कोण करतं? मी नाही करत तर.
मग तू कशी अचानक कशी कशी म्हणते
हो का?
हा म्हणे माझ्या म्हणे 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 माझ्यासाठी.
माझे केस, माझा शॅम्पू संपलाय बाबा, म्हणून मी म्हंटल. तुमच्यासाठी नाहीच म्हंटले मी, नाहीच म्हंटले.
दमानी दमानी मग तुझ्यासाठीच म्हणतो मी, दमानी म्हणते माझ्यासाठी.
आधीच म्हंटले मी बाबा माझ्यासाठी शॅम्पू घ्या, माझा जो शॅम्पू आहे ना तो संपलाय. तुम्ही ऐकलं नाही माझ्यासाठी, तुम्हाला वाटलं तुमच्यासाठी.
तू म्हणली बाबा एखादी शॅम्पूची बाटली तरी घ्या तू माझ्यासाठी, ते तुमच्यासाठी.
हो का? जाऊ दे, तुमच्यासाठी पण घ्या आणि माझ्यासाठी पण घ्या. बघितलं का कसे भांडताय माझ्यासोबत? मी म्हंटल माझ्यासाठी शॅम्पूची बॉटल घ्या, शॅम्पू संपलेला आहे, जो स्मूथनिंगचा शॅम्पू होता ना तो. तर त्यांना वाटलं की मी म्हणते तुमच्यासाठी घ्या. मला म्हणतात तू कधीपासून माझी काळजी करायला लागली.
अरे भांडताय नाही, भांडायचं नाही उगाच, मी ये म्हणून सांभाळलं तुला.
हो का? तुम्ही म्हणून सांभाळलं का मला? बघितलं का कसे बोलताय हे मला? असं काही नाहीये, मी आहे म्हणून तुमचा संसार झाला असं समजा.
मी एका गरीब मी त्या मी त्या मी त्या एका गरीब बिचाऱ्यासाठी माझं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं.
कोणत्या घरी बिचारासाठी?
जो कोणी असतो तुझ्या नशिबात, मी नसतो तर दुसरं कोणतरी असतं.
त्याच्यासाठी केलं असतं का?
त्याचं आयुष्य उद्ध्वस्त नाही व्हावं म्हणून मी माझं स्वतःचं आयुष्य, मी माझी लाईफ सॅक्रिफाईस केली त्याच्यासाठी.
बर, म्हणजे माझ्यासाठी ना? त्याच्यासाठी कोण?
हा धोंडा गळ्यात बांधून घेतला जो कोणी असता तो.
<laughs> हो का?
मग मी नसतो तर कोणीतरी असतोच ना दुसरा.
हा हो.
मग
अच्छा, म्हणजे जो दुसरा मला भेटला असता नवरा, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त नाही हो म्हणून तुम्ही माझ्याशी लग्न केलं.
त्याच्यासाठी म्हणून मी माझं उद्ध्वस्त करून घेतो.
बरं बरं, बघून घेते तुम्हाला, थांबा. हॅलो फ्रेंड्स, तर ना आत्ता मी खूप जास्त खुश आहे आणि यांनी ना काहीतरी पार्सल आणलेलं आहे आणि हे बोलले का तुझ्यासाठी आहे. तर आता बघू आपण ओपन करू.
बाबा द्या.
न सांगता आलेलं पार्सल आहे बाबा, ते आता आले, दुपारी आलं तेच ना.
हम्म.
हा बघू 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 बघू.
डोळ्यातलं क्रीम आहे, क्रीम आहे, क्रीम आहे,
वा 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 वा, काय बाबा, काय बाबा, दाखवा मला पटकन.
क्रीम आहे.
थांब एक मिनिट. हे बघ.
ये
काय आहे?
माझे बाबा, माझे बाबा, मला आणले श्री, मला आणली बाबांनी.
थांब थांब, मी खोलून दाखव.
हे बघा, माझ्यासाठी ना लिपस्टिक ऑर्डर केली.
बाबा मला लावायचं.
म्हणजे मी यांना एकदाच बोलले होते फक्त की आओ मी बघा ना कशी लिपस्टिक वापरते, माझ्यासाठी लिपस्टिक तर घेऊन यायचे ना तिकडनं. तर म्हणून हे बघा यांनी मला लिपस्टिक ऑर्डर केली. बाबा thank you,
बाबा द्या ना, बाबा
थांब ना
thank you बाबा.
द्या ना, मला लावायचं.
बाळा,
ममात वाव, अशा अशा बाबा, thank you बाबा, बाबा thank you.
ऐ दे ना, ऐ दे ना.
थांब ना, कशी बघ.
श्री बघ बाबांनी काय आणलं मला.
तुले महागाची हा, 500 रुपयाची तेवढी.
बाबा तुम्हाला शेड पण कसं कळला?
हा,
शेड पण कसं काय कळला माझ्या चॉईसचा?
मला माहित तुला कोणता चक्र छान दिसतो.
हो ना, वाव, thank you बाबा, thank you.
मला एक्सपिरियन्स त्याच्यातला.
हो का, कस काय तुम्ही, कस काय बाबा, मला पटकन सांगा आता. बाबा लवकर सांगा कसला एक्सप्रेस, कस काय?
ती दुसरी बायको आहे माझी, पहिली बायको, पहिली बायको अमेरिकेला.
भामटे कुठले, काही पण बोलता, जोक मारता.
I am serious, I am not joking.
खरं सांगा. हा, I am serious. गप्पा बसा,
सासे दिलं.
बोला पटकन, जोक होता. बोला पटकन, जोक होता.
कायचं जोक? फोटो दाखवतो तुला.
दाखवा बरं, आधी सांगा जोक होता, लवकर सांगा.
दे इकडे मोबाईल.
आई, आई, आई,
तुला मी आता जोक जोक वाटतोय हा?
हा मला तुम्ही आता बोलताना खरोखर जोकर दिसताय.
आई,
जोकर जोक तर लय लांबची गोष्ट राहिली.
नॉन
आई, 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 ऐक ना, बाबांना ना
हा
बघ बरं लावून कशी
खरंच दोस्त. आई, बाबाला खरंच पहिली बायको आहे.
आहे. असे काय होत गंदो
बोलायचं बाबा, असं काही नाही बोलायचं, चुकीचं आहे बाबा.
आई, तुला
स्टॉप केलाय का?
कलर.
स्टॉप केलाय?
हा
नाही.
पुढं बघायचं.
काय बाळा का
वाव बाबा, सेम शेड आहे बघा, कसं वाटतंय?
बघू.
खूप सुंदर आहे आणि लुक चेंज.
चॉईस कोणाची?
सासे दीदी, सासे दीदी काय?
चॉईस कोणाची? चॉईस कोणाची? चॉईस.
काय म्हणतात ते तुम्ही आता?
मला सगळं कळतं, तुला काय छान दिसेल, काय नाही छान दिसणार, कोणता शेड तुला छान, कोणती साडी, कोणती साडी.
हो का? आणि खरे बरं का हे, आधी काय, हा आधी काय व्हायचं, मी माझ्या चॉईसची साडी घ्यायची आणि ती मला अजिबात पण चांगली दिसत नसायची.
बाबा, बाबा,
कोणती पण साडी घ्या मला अजिबात.
तू फक्त चॉईस करायची आणि घेऊन यायची, पण माझ्या चॉईसच्या घ्यायला लागल्यावर कशा दिसतं साड्या.
श्री तुटेल तुटेल. ओ
छान आहे. अच्छा.
हा, त्याच्यात मी
तेव्हा नव्हती.
तुला जाते, तुला जाते ना.
आणि ना मी पहिलं काय करायचं, मी लावली बच्चे, बघ मी लावली, मी लावली.
मी जाते.
हा, तुम्हाला मी हे सांगत होते, मी काय करायची, पहिली साड्या घ्यायची आणि ना नको श्रू, नको ना बच्चा, नको ना सोना.
मोठे दे ठेव. हा, दे ठेव ना आता बस.
मी जाते.
खूप साड्या होत्या बघ, दे इथं. किलबिल किलबिल चालू आहे, मला बोलून पण देत नाही. श्रू 2 मिनिटं थांब ना ग सोना. काय घ्यायची तर मी ज्या ज्या साड्या घेत होते त्या मला कधीच चांगल्या दिसत नव्हत्या, कधीच नाही.
बघू. मला नको लावू.
आणि नंतर ना मी यांच्या चॉईसची साडी घ्यायला लागले. दुकानात गेल्यानंतर ना मला यांची चॉईसची साडी आवडतच नसायची, पण मी ना काय
जेव्हा तू घालायची तेव्हा कशी दिसायची?
हा, आणि मग यांच्या चॉईसची साडी मला आवडत नसायची. आणि मग मी घेतली का मी असं म्हणजे बारीक तोंड करून घरी यायची. आणि जेव्हा मी त्याच्यावर ब्लाऊज मस्त शिवायची आणि तो घालायचे, वा माझा लुक इतका भारी यायचा ना. मग तिथनं पुढे ना मी साड्या ना यांच्याच चॉईसच्या घ्यायला लागले. तर आजपर्यंत मी साड्या यांच्या चॉईस, म्हणजे हे तिकडे असते आणि मला साडी जरी घ्यायची म्हटलं ना तर मी यांना व्हिडिओ कॉल करते आणि साडी चॉईस करते.
नाही, मला तुला लाव.
आता मी जी लग्नाला घातलेली होती ती साडी किती सुंदर होती बाबा, एक नंबर साडी होती.
मस्त.
परीच्या.